नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मापनाचं या ठिकाणी हे परिमाण शिकणार आहोत की ज्याच्याद्वारे आपल्याला किलोमीटर दिलेला असताना त्याला डेकामीटर करणे, डेकामीटर दिलेला असताना डेसीमीटर करणे, डेसीमीटर दिलेला असताना हेक्टोमीटर करणे असे जे प्रश्न आहेत गणितामध्ये या ठिकाणी आपल्याला लगेच करता येणार आहेत. अतिशय सोपी ट्रिक या ठिकाणी बघणार आहोत आपण. बघा प्रश्न कसे येतात बघा, चार पॉईंट पाच किलोमीटर, बघा चार पॉईंट पाच किलोमीटर म्हणजेच म्हणजे किती डेकामीटर, किती डेकामीटर अशा पद्धतीनं प्रश्न येत असतात. किती डेकामीटर हे कसं काढायचं बघा, काही मिनिटांमध्ये आपल्याला काढता येणार आहे. चार पॉईंट पाच सरळ घेऊन जायचं, या ठिकाणी किलोमीटर आहे म्हणजे चार पॉईंट पाच किलोमीटर, आणि याचा आता आपल्याला रूपांतर करायचं आहे डायरेक्ट डेकामध्ये. बघा डेकामीटरमध्ये करायचं आहे म्हणजे सरळ सरळ त्याच्यावर दोन शून्य देऊन टाकायचे, म्हणजे जो दोन शून्य म्हणजेच काय गुणिले दहा, या ठिकाणी किलोचं हेक्टो होत असताना दहा न गुणायचं, परत हेक्टोचं डेका होत, होताना परत या हेक्टोला दहा न गुणायचं, म्हणजेच किलोला डायरेक्ट शंभर न गुणायचं असते. आता या ठिकाणी बघा तुम्हाला सम समजेल याच्या याच्यासारखं या ठिकाणी सांगतो. चार पॉईंट पाच चार पॉईंट पाच के जीला जर आपल्याला डायरेक्ट डेका करायचा असेल तर आपल्याला काय करायचं आहे, हेक्टो करत असताना त्याला दहा न गुणायचं, म्हणजे चार पॉईंट पाच ला जर दहा न गुणलं, दहा न जर गुणलं तर उत्तर काय येतं, पंचेचाळीस येतं, हे आपल्याला माहिती आहे. आता या ठिकाणी आलं हेक्टोमध्ये आपण, म्हणजे हेक्टोमध्ये रूपांतर त्याचं झालेलं आहे दहा न गुणलं. आता परत याला दहा न जर गुणलं तर काय होईल उत्तर चारशे पन्नास, म्हणजे उत्तर काय आलेलं आहे आपल्याला चारशे पन्नास. याचं उत्तर काय आलेलं आहे चार पॉईंट पाच किलोमीटर म्हणजे किती डेका, तर उत्तर काय आलेलं आहे आपलं चारशे पन्नास डेकामीटर या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. आता आपल्याला प्रश्न एवढा सोपा विचारला जात नाही, तर आपल्याला काय विचारलं जातं त्या ठिकाणी बेरीज वगैरे विचारल्या जातात, परत या ठिकाणी वजाबाकी सुद्धा विचारली जाते. कशी विचारली जाते तर एक प्रश्न बघूया. तीन पॉईंट पाच तीन पॉईंट पाच डेका डेकामीटर तीन पॉईंट पाच डेकामीटर अधिक अधिक या ठिकाणी आणखी आपण <clears throat> दुसरं एखादं घेऊया मनानं, चार पॉईंट पाच हेक्टोमीटर हेक्टोमीटर. तर आता अशा पद्धतीचं तीन पॉईंट पाच डेकामीटर आणि चार पॉईंट पाच हेक हेक्टोमीटर, तर या ठिकाणी हेक्टो म्हणजे काय आणि डेका म्हणजे काय त्या पद्धतीनं आपण या ठिकाणी त्याचं रूपांतर करू शकतो.
हा तर मित्रांनो बघा तीन पॉईंट पाच डेकामीटर अधिक चार पॉईंट पाच हेक्टोमीटर बरोबर किती ग्रॅम, किती ग्रॅम म्हणजे उत्तर उत्तर आपल्याला ग्रॅममध्ये काढायचं आहे. उत्तर आपल्याला कशात काढायचं आहे, ग्रॅममध्ये. म्हणजे आता बघा तीन पॉईंट पाच या ठिकाणी आपल्याला विचारलं आहे डेकामीटर, मग डेकामीटर सांगितलेलं आहे, माहिती कशात दिली डेकामीटर, म्हणजे हे तीन पॉईंट पाच सरळ लिहायचे, इथे तीन पॉईंट पाच डेकामध्ये लिहिलं आपण, बरोबर. मग आता त्याचं काय करायचं आपल्याला ग्रॅममध्ये करायचं. आता या ठिकाणी मीटरच्या ऐवजी आपण फक्त आपण काय करायचं ग्रॅम घ्यायचं, कारण की आपल्याला या ठिकाणी वजनाचं परिमाण करायचं आहे. Kilogram, hectogram, decagram, gram, decigram, semi centigram आणि मिलीग्रॅम. तर या ठिकाणी आपण ग्रॅममध्ये आपल्याला रूपांतर करण्यासाठी फक्त एक घर पुढं आहे म्हणून याला दहा न गुणायचं, म्हणजे इथे येणार उत्तर पस्तीस ग्रॅम. ठीक आहे, या ठिकाणी झालेलं आहे, म्हणजे डेकाग्रॅमचं रूपांतर ग्रॅममध्ये झालेलं आहे, कारण की आपल्याला उत्तर ग्रॅममध्ये हवं आहे. आता हे चार पॉईंट पाच आहे तर हे हेक्टो आहे, म्हणजे हे हेक्टोमध्ये नेऊन ठेवायचं चार पॉईंट पाच, चार पॉईंट पाच हेक्टोग्रॅम. आता त्याला आपल्याला ग्रॅममध्ये रूपांतर करायचं आहे. आता हे पस्तीस अगोदर आपण इकडे लिहून घेऊया पस्तीस. आता हे हेक्टोग्रॅमला आपल्याला काय करायचं आहे, ग्रॅममध्ये घ्यायचं आहे. मग आता हेक्टोग्रॅम जर डेकाग्रॅममध्ये आले तर त्याला दहा न गुणलं तर काय होईल उत्तर पंचेचाळीस, आणि ते परत डेकाग्रॅम हे ग्रॅममध्ये आलं तर त्याला परत दहा न गुणल्याच्या नंतर उत्तर होईल चारशे पन्नास ग्रॅम. आता आपण हे पस्तीस आणि हे चारशे पन्नास ग्रॅम याची जर बेरीज केली तर उत्तर काय येणार आहे आपल्याला चारशे पंच्याऐंशी, आणि त्याच्या पुढं परिमाण असणार आहे ग्रॅम, परिमाण असणार आहे ग्रॅमचं. <clears throat> ठीक आहे, म्हणजे आपल्याला उत्तर कशात विचारलं बघा ग्रॅममध्ये, म्हणून आपण याचं सगळ्यांचं रूपांतर केलेलं आहे, अगोदर ग्रॅममध्ये रूपांतर केलेलं होतं आणि त्याच्यामुळे आपल्याला उत्तर इथं काढायला इझी गेलेलं आहे. तर असेच आता दुसरे सुद्धा आपण प्रश्न एक दोन प्रश्न बघूया, म्हणजे लक्षात येणार आहे. <clears throat> दुसरा प्रश्न असा घेऊया आपण, चार हजार पाचशे किलोग्रॅम म्हणजे के जी बरोबर बरोबर किती किती डेकाग्रॅम, किती डेकाग्रॅम. बघा आता चार हजार पाचशे आपल्याला किलो दिलेला आहे के जी, म्हणून ही सरळ संख्या चार हजार पाचशे या ठिकाणी किलोग्रॅममध्ये नेऊन ठेवायची आणि त्याला आता आपल्याला करायचं आहे डेकाग्रॅम, म्हणजे ह्या डेकाग्रॅमच्या परिमाणामध्ये त्याला न्यायचं आहे, म्हणजे इथे न्यायचं आहे, म्हणून आपण याला दहा न गुणलं हेक्टा, हेक्टोग्रॅममध्ये आलो म्हणजे त्याला एक शून्य वाढणार, म्हणजे दोन होते तर तीन होणार, आणि डेकाग्रॅममध्ये आणखी एक वाढणार म्हणजे एक दोन तीन चार, म्हणजे इथं उत्तर आलेलं आहे चार लाख पन्नास हजार डेकाग्रॅम. बघा चार लाख पन्नास हजार डेकाग्रॅम याचं उत्तर आलेलं आहे.
ठीक आहे, तर अशा पद्धतीचं रूपांतरित रूपांतर आपल्याला करता येतं. जसं जसं समोर जावं तसं तसं आपण एक शून्य त्याच्यावर ॲड करू शकतो. आता थोडासा वेगळा प्रश्न या याच्यामध्ये पण याच्यामध्ये आपण करूया थोडासा वेगळा प्रश्न. बघा आता इथं जर आपल्याला असा प्रश्न दिला चार हजार पाचशे डेसी ग्रॅम, चार हजार पाचशे डेसी ग्रॅम बरोबर बरोबर किती किती हेक्टोग्रॅम किती हेक्टोग्रॅम असा जर आपल्याला प्रश्न विचारला तर आपल्याला उत्तर काढायचं आहे हेक्टो दिलेला आहे डेसी. तर ह्या दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. डेसी आता ही फिगर आहे आपण डेसीमध्ये नेऊन ठेवणार चार हजार पाचशे डेसी ग्रॅम, तर आपल्याला न्यायचं आहे हेक्टोमध्ये, म्हणजे या या रकान्यामध्ये आपल्याला जायचं आहे, परंतु आपल्याला जायचं आहे उलटं रिव्हर्स जायचं आहे, म्हणजे आपल्याला गुणाकार करायचा नाही तर आता भागाकार करायचा आहे, म्हणजे एक एक शून्य कमी होणार. आता याच्यातून इथे आल्याच्या नंतर होणार चारशे पन्नास ग्रॅम, इथे होणार पंचेचाळीस ग्रॅम आणि इकडे होणार चार पॉईंट पाच हेक्टोग्रॅम. म्हणजे बघा चार हजार पाचशे डेसी ग्रॅम म्हणजेच चा चारशे पन्नास ग्रॅम, पंचेचाळीस डेकाग्रॅम आणि चार पॉईंट पाच हेक्टोग्रॅम. आणि अजून आपल्याला किलोग्रॅममध्ये जर करायचं असेल तर आपल्याला येणार झिरो पॉईंट चार पाच म्हणजे पंचेचाळीस किलोग्रॅम. म्हणजे अशा पद्धतीचं रूपांतरित रूपांतर आपल्याला करता येणार आहे. आता हे जर आपण kilo hecto decagram deci centi milligram ही जर तक्ता पाठ केला तर आपल्याला मापनावरील हे जे परिमाणाचं रूपांतरण आहे अतिशय सोपं होणार आहे. तर अशा पद्धतीचे व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहेत. तर सर्वांनी हे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.